नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सर्वजण सौमित्राला विचारू लागतात, सौमित्र अरे तू हे काय बोलत आहेस आणि असं का वागत आहेस? तर सौमित्र म्हणू लागतो, कारण ऐश्वर्यानेच मला सांगितलं होतं की फ्रीजला करंट आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर ऐश्वर्या म्हणू लागते, मी मी केव्हा सांगितलं? मी तर खरं तर तिला मदत करत होते. तर आता अवंतिका म्हणू लागते, हो ना, ती मला म्हणाली होती की दूध काढून देते आणि आता तर मी दूध घ्यायला गेली तेव्हासुद्धा मला करंट लागला नाही. तर त्यानंतर जानकी फ्रीज चेक करते, तर आता जानकीलाही काही करंट लागत नाही. तर जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी नाही, करंट वगैरे काहीच नाही. आता मात्र सौमित्राला धक्काच बसतो. तर त्यानंतर सौमित्र जानकीला म्हणू लागतो, वहिनी अगं मी खरं सांगत आहे. तर त्यानंतर सौमित्र अवंतिकाला घेतो आणि रूममध्ये निघून जातो. तर जानकी म्हणू लागते, सावकाश. तर त्यानंतर जानकी ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या हे नक्की काय चालू आहे आणि सौमित्र भाऊजी काय म्हणत होते? तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, वहिनी अहो तुम्ही मला का जाब विचारत आहात? यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, अगं जानकी तिला का विचारत आहेस? खरं तर सौमित्राचीच काहीतरी गडबड झाली असावी, मी सौमित्राशी बोलते असं म्हणत आता सुमित्राताई तिथून निघून जातात. तर ऐश्वर्या म्हणू लागते, मी सुद्धा सारंगना औषध देण्यासाठी निघून जाते. आता मात्र जानकीच्या सगळं काही लक्षात येतं की हे सगळं काहीतरी चुकीचं चालू आहे. तर दुसरीकडे सौमित्र अवंतिकाला म्हणू लागतो, अवंतिका तू इथे सेफ नाही आहेस, तू आत्ताच्या आता इथून जायचं आहे, तेच तुझ्या भल्याचं असेल असं म्हणत तो अवंतिकाची बॅग भरण्यासाठी घेतो. तर तेव्हा अवंतिका म्हणू लागते, सौमित्र मीच जायचं आहे इथून आणि माझ्या भल्यासाठी आहे. सौमी नक्की तू हे काय बोलत आहेस, मला काहीच कळत नाही आणि तू मला एकटीलाच जायला का सांगत आहेस? सौमित्र तुझ्या मनात नक्की काय चालू आहे मला काहीच कळत नाही, काही झालंय का सौमी? तर सौमित्र म्हणू लागतो की हो, आत्ताच डॅडचा फोन आला होता, काहीतरी अर्जंट तुझ्याशी बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं काम आहे आणि म्हणूनच डॅडनी तुला बोलावलं आहे, त्यामुळे तुला अर्जंट जावं लागेल. तर अवंतिका म्हणू लागते, परंतु त्यासाठी घरी जाण्याची काय आवश्यकता आहे सौमित्र? सौमी मी इथूनही ते काम करू शकते. तर सौमित्र म्हणू लागतो, नाही तू जा पुढे, मी 2 दिवसामध्ये नक्कीच येईन. तर आता सौमित्र म्हणू लागतो, मी जर आता तुझ्यासोबत आलो तर आई आणि नानांना खूप वाईट वाटेल. तर आता अवंतिका म्हणू लागते, परंतु मी जर अशी अचानक गेली तर त्यांना काय वाटेल? तर आता सौमित्र म्हणू लागतो, तू त्याची काळजी करू नकोस अवंतिका, मी सांगेन त्यांना की तुझं महत्त्वाचं काम आलं आणि म्हणूनच तुला जावं लागलं. तर आता अवंतिका म्हणू लागते, ठीक आहे सौमी, तू काहीतरी बोलत आहेस त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार, परंतु सौमी एक गोष्ट लक्षात ठेव, मी इथून गेल्यानंतर तू लगेच तिथे यायचं आहे. तर सौमित्र म्हणतो की हो, उद्या नाही तर परवा मी नक्कीच तिथे येणार आहे, परंतु प्लीज तू इथून निघून जा. तर आता सौमित्र म्हणू लागतो, अवंतिका तू जिथे तिथेच मी असणार आहे, तुला सोडून मी कुठेही जाणार नाही असं म्हणत तो अवंतिकाला आपल्या मिठीत घेतो. तर दुसरीकडे ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल झाल्यामुळे ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. आता ऐश्वर्या म्हणू लागते, सौमित्र मी तुझी आणि तुझ्या बायकोची अवंतिकाची अशी काही अवस्था करणार आहे ना की मी तुम्हाला या घरात टिकूही देणार नाही. आता त्याच वेळी तिथे जानकी येते आणि ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या अगं तू असं का वागतेस, का सांगितलं सौमित्र भाऊजींना की फ्रीजला करंट येत आहे असं म्हणत आता जानकी खूप चिडलेली असते. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, वहिनी सावकाश, अहो तुम्ही माझ्यावर का चिडत आहात आणि तुमचा रोख नक्की कशावर आहे? मला वाटतं मी सौमित्राला गच्चीवर भेटायला बोलवलं, त्याच्याशी बोलायला बोलवलं होतं, त्याचा तुम्हाला राग नाही का? अहो असं असेल तर तुम्ही आईंसमोर का नाही सांगितलं? तर आता जानकी म्हणू लागते, मी आईंसमोर ते का नाही सांगितलं हे तुला चांगलंच माहीत आहे आणि तेवढी तर तू स्मार्ट आहेसच, मग तू असं का वागत आहेस? तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, वहिनी अहो तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? तर आता जानकी म्हणू लागते, विश्वास? अगं या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतोय का? आणि तुझ्यावर विश्वास ठेवावा असं कधी तू वागली आहेस का? तर आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर त्यानंतर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या तू जे काही वागत आहेस ना ते आत्ताच थांबव. तर ऐश्वर्या म्हणू लागते, मी काहीच केलं नाही आहे वहिनी, आणि हो तुम्हाला माहीत आहे ना, म्हणजे आता तुम्ही माझ्यावर का चिडत आहात? जे काही कचरा झाला आहे तो पसारा झाला आहे तो साफ मी करावा यासाठी का? परंतु तुम्हाला आठवण करून देऊ का? तुम्हाला आठवत तर असेलच ना, गेल्या वेळी माझ्या हातून जेव्हा कॉफीचा मग सांडला होता तेव्हा तुम्ही माझ्या हाताला धरून ते सगळं काही साफ करायला सांगितलं होतं. मग आता हे सगळं काही अवंतिकाच्या हातून झालेलं आहे, मग तुम्ही अवंतिकालाही सांगू शकता. मी करणार नाही, कारण या घरात प्रत्येकासाठी नियम सारखे, हा तर तुमचाच नियम आहे ना, मग आता तुम्ही नियम नाही मोडू शकत, असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. आता मात्र सगळं काही जानकीच्या लक्षात आलेलं असतं. तर दुसरीकडे सुमित्राताईंचं मन जिंकण्यासाठी ऐश्वर्या नाटक करत म्हणू लागते, आई अहो सौमित्र भाऊजी असं का म्हणालेत? मला खरंच खूप वाईट वाटलं, मी खरंच खूप हर्ट झाली आहे, अहो मी असं काहीच बोलले नव्हते. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, अगं पण सौमित्र म्हणाला ना की तूच सांगितलं होतंस. तर आता ती म्हणू लागते की नाही आई, अहो मी असं काहीच केलं नाही, मला तरी वाटत आहे की ती अवंतिकाच्या मनातून अजूनही माझा राग गेला नसावा आणि म्हणूनच कदाचित ते दोघेही माझा रागराग करत असतील. परंतु आई मी माझ्या मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगत आहे, मी असं काही सांगितलं नाही. आता ऐश्वर्या खोटी मंगळसूत्राची शपथ घेण्याचं नाटकही करते आणि म्हणू लागते, आई अहो तुम्हीच मला म्हणालात ना की तू साखरेसारखी या घरामध्ये विरघळून गेली आहेस. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, अगं पण. तर ऐश्वर्या सुमित्राताई काही बोलण्या अगोदरच म्हणते, मग झालं तर मग आई तुम्हाला लवकरच कळेल की खरं कोण आणि खोटं कोण, असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर त्यानंतर सुमित्राताईंना आजी म्हणू लागतात, सुमित्रा अगं एक गोष्ट लक्षात ठेव, ऐश्वर्यावर अविश्वास दाखवू नकोस, अगं काही झालं तरी ती तुझ्या सख्या मुलाची बायको आहे आणि जानकी सावत्र मुलाची. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, अगं आई प्लीज तू असं काही बोलू नकोस, अगं जानकी गेली 10 वर्ष या घरामध्ये राबत आहे आणि माझा जानकीवर पूर्ण विश्वास आहे. तर आता आजी म्हणू लागतात, अगं हो, परंतु 10 वर्षापूर्वी तिला कुठे माहीत होतं की ती या घरातली सावत्र सून आहे, परंतु आता तिला कळालं आहे ना, मग आता जसं तिला सत्य कळालं तसं तिचं वागणं बदललं. अगं तूच बघ ना, ती ऑफिसमधील खुर्ची, त्यानंतर ट्रेनचा झालेला अपघात आणि हे रक्षाबंधन, यावरूनच तुझ्या सगळं काही लक्षात यायला हवं होतं. आता मात्र सुमित्राताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र अवंतिकाला घेऊन जात असतो. त्याचवेळी तिथे जानकी येते आणि विचारू लागते, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका अहो कुठे निघालात तुम्ही दोघंही? तर आता सौमित्र म्हणू लागतो, जानकी वहिनी अगं अवंतिकाच्या डॅडचा फोन आला होता, त्यांना महत्त्वाच्या केससाठी अवंतिकाची मदत हवी आहे आणि म्हणूनच अवंतिकाला जावं लागणार आहे. तर जानकी म्हणू लागते, परंतु असं अचानक? तर आता सौमित्र म्हणू लागतो, वहिनी जर आईने थांबवण्याचा प्रयत्न केला तर आईला प्लीज तू समजाव. परंतु आता अवंतिकाला जावंच लागेल. आता मात्र तेवढ्यातच सुमित्राताई येतात आणि विचारू लागतात, अवंतिका अगं कुठे निघालीस? तर अवंतिका म्हणू लागते, माझ्या डॅडचं एक महत्त्वाच्या केस संदर्भात काम आहे आणि म्हणूनच मला जावं लागणार आहे. तर आता सुमित्राताई जानकीला म्हणतात, अगं जानकी तू तरी तिला समजाव, मला तरी वाटत आहे की ती नाराज होऊनच जात आहे. बघ ना अगं त्या दिवशी झालेलं ते खाचखुवलीचं प्रकरण आणि आता अंगावर दूध, त्यामुळे तिला वाईट वाटलं असावं. तर आता सौमित्र म्हणू लागतो, नाही आई असं काहीच नाही. तर अवंतिका म्हणते की हो आई असं काहीच नाही आहे, तुम्ही नका मनाला लावून घेऊ. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, अगं तू या घरची नवी सून आहेस, अगं तुझे लाडही करता आले नाही आहे, तू नको कुठे जाऊस. तर आता जानकी म्हणू लागते, आई अहो तिची जर महत्त्वाची केस असेल आणि डॅडचा फोन आला असेल तर आपण नाही थांबवू शकत. तर आता सौमित्र म्हणतो की हो आम्हाला उशीर होत आहे, असं म्हणत सौमित्र अवंतिकाला घेऊन निघून जातो. आता हे सगळं काही ऐश्वर्याने पाहिलेलं असतं. तर त्यानंतर ती निघून गेल्यानंतर सुमित्राताई जानकीला म्हणू लागतात, जानकी अगं तू तरी थांबवायचं होतं, अगं ती तर नाराज होऊनच गेली आहे. तर जानकी म्हणू लागते, आई अहो नवरा बायकोंमध्ये मी कसं पडणार, त्यांनी जर ठरवलं असेल तर आपण काहीच बोलू शकत नाही ना. आता मात्र सुमित्राताईंना वाईट वाटतं. सुमित्राताई तिथून निघून जातात. आता मात्र ऐश्वर्या खूप खुश होते आणि म्हणू लागते, झालं, माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. आता अवंतिका मांजर घराबाहेर पडली आणि आता सगळ्यात मजा ह्या जानकीची. अरे रे जानकी, अगं तुझ्या हातून सगळं काही निसटून जाणार आहे, असं म्हणत ऐश्वर्या खूप खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अवंतिकाला घर सोडून जावं लागलं या गोष्टीचं सौमित्राला खूप वाईट वाटत असतं. आता त्याचवेळी हे सगळं काही जानकीच्या लक्षात येतं आणि म्हणूनच जानकी सौमित्राशी बोलण्यासाठी आलेली असते. आता जानकी सौमित्राला विचारते, सौमित्र भाऊजी अहो काय झालं, तुम्ही असं अचानक मला बोलण्यासाठी बोलवलं, नक्की काय झालं आहे सांगा ना, काही मोठा प्रॉब्लेम झाला आहे का? तर सौमित्र म्हणू लागतो हो. तर त्यानंतर जानकी म्हणू लागते, तुम्ही असं अवंतिकाला का पाठवलं आहे तिकडे? तर आता सौमित्र म्हणतो, या सगळ्याला ऐश्वर्या कारणीभूत आहे, ऐश्वर्यामुळे हे सगळं काही करावं लागलं आहे. आता घडलेला सर्व प्रसंग सौमित्र जानकीला सांगू लागतो आणि म्हणतो, गच्चीवर बोलावणं, त्यानंतर फ्रीजला करंट लावणं, हे सगळे काही नाटकं ऐश्वर्याचीच आहेत. हे सगळं काही ऐश्वर्या घडवून आणत आहे, कारण ऐश्वर्याला अवंतिका या घरामध्ये नको आहे, त्यामुळेच ती सगळं काही करत आहे. परंतु मी सर्व काही उघडपणे कोणाला नाही सांगू शकत. तर जानकी म्हणू लागते, मला हे सगळं काही कळालं आहे, मला अंदाज होताच याचा, परंतु सौमित्र भाऊजी. तर त्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, कारण जर अवंतिका इथे राहिली तर तिच्या जीवाला धोका आहे, ही ऐश्वर्या तिला सहजासहजी जगू देणार नाही आणि म्हणूनच मला अवंतिकाची काळजी वाटत आहे. आता मात्र सौमित्र म्हणू लागतो, वहिनी मीही इथे राहू शकत नाही, परंतु आईसाठी राहावं लागत आहे, कारण जर मी इथे राहिलो तर एकतर सारंगचा नाहीतर माझा तरी संसार उद्ध्वस्त होईल. तर जानकी म्हणू लागते, नाही सौमित्र भाऊजी, मी असं काही होऊ देणार नाही. आता त्या ऐश्वर्याने आपल्याला कात्रीत पकडलं आहे ना, मग आता मी ऐश्वर्याला माझ्या पद्धतीने जाब विचारणार, असं म्हणत जानकी ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी तिच्या रूममध्ये येत असते. तर इकडे ऐश्वर्या मात्र एन्जॉय करत असते. आता त्याचवेळी जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. आता जानकी मात्र ऐश्वर्याचा हात अशा प्रकारे घट्ट पकडते की तिला सोडताही येत नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, वहिनी तुम्ही हे काय करत आहात, माझा हात सोडा.
तर त्यानंतर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या तुझं काय चालू आहे ते आत्ताच्या आत्ता बंद कर. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय झालं वहिनी? तर आता जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, तुला काय वाटलं कोणाला काही कळणार नाही का? परंतु मला सगळं काही कळालं आहे. तुझा जे काही तमाशा चालू आहेत ना ते तुला आत्ताच बंद करावे लागतील. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, नाही बंद करणार आणि नाही त्या अवंतिकाला सोडणार. तुम्हाला काय वाटलं वहिनी, तुम्ही तिला इथे घरात घेऊन येणार आणि मी शांत बसणार? अहो आतापर्यंत मी तुमचं सगळं ऐकते, तुम्ही सांगाल तसं वागते, तुमच्या मर्यादेमध्ये राहते, परंतु त्या दोघांना मी नजरेसमोर ठेवू शकत नाही. मी माझा भूतकाळ विसरू शकत नाही. तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या ते सगळं काही घडून गेलं आहे, आता विसर, तो तुझा भूतकाळ होता. तर ऐश्वर्या म्हणू लागते, नाही मी विसरू शकत नाही. सौमित्र माझ्यासोबत जे काही वागलं आहे ते कधीही विसरू शकत नाही. मी त्या अवंतिकाला सोडणार नाही, कारण अजूनही सौमित्रवर माझं. असं म्हणत असतानाच आता जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणू लागते, बस कर ऐश्वर्या, तुझ्या मर्यादा अजूनही ओलांडू नकोस. आता एक गोष्ट लक्षात ठेव, सारंग भाऊजींची बायको आणि रणदिवेंची सून म्हणून फक्त एकच थोबाड फोडलं आहे, परंतु आता जर तुझी मर्यादा जर तू ओलांडलीस तर मात्र तुझं दुसरंही थोबाड फोडेन. असं म्हणत हात उगारते, परंतु तिथेच थांबत म्हणू लागते, गाठ माझ्याशी आहे, यापुढे मर्यादा ओलांडायची नाही. आता मात्र ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. आता जानकी रागानेच तिथून निघून जाते. आता इकडे ऋषिकेश आलेला असतो आणि जानकीला आवाज देऊ लागतो, परंतु जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये असते. आता जानकी जेव्हा येऊन पाहते तेव्हा ऋषिकेश आलेला असतो. आता ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी अगं कुठे होतीस? आता मात्र जानकी शांत होते. तर त्यानंतर ऋषिकेश विचारतो, जानकी अगं काय झालंय बोल ना. जानकी म्हणू लागते, काहीच नाही. तर ऋषिकेश म्हणतो, अगं अवंतिका आणि सौमित्र घरी आले आहेत ना, म्हटलं सर्वांनी एकत्र जेवावं आणि म्हणूनच मी आणि सारंगही घरी जेवणासाठी आलो आहोत. तर आता जानकी म्हणू लागते, ते पॉसिबल नाही, आता अवंतिका माहेरी गेली आहे आणि 2-3 दिवसात सौमित्र भाऊजीही जातील आणि त्यांचं जाणं योग्य आहे. खरं तर त्यांनी या घरातून जावंच. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं तूच तर हौशीने घेऊन आली होतीस ना. तर जानकी म्हणू लागते की हो, परंतु ही ऐश्वर्या त्यांना सुखाने जगू देणार नाही. आता हे ऐकून ऋषिकेशला धक्काच बसतो. तर आता जानकी म्हणू लागते, आताच तर मी तिला चांगलंच सुनावून आली आहे, खरं तर एक कानशिलात लावूनच आली आहे. आता मात्र ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश विचारतो, जानकी तू हे काय बोलत आहेस? तर जानकी म्हणू लागते की हो, कारण ही ऐश्वर्या त्या दोघांना एवढा त्रास देत आहे, त्यांचा सुखाचा संसार मोडण्याचा प्रयत्न करत आहे. कारण आपल्याला वाटत होतं की ऐश्वर्या सुधारली आहे, परंतु कसूबरही तिच्यामध्ये बदल झाला नाही. तिच्या मनात अजूनही सुडाची भावना आहे आणि ही सुडाची आग ती फक्त अवंतिका आणि सौमित्र भाऊजींनाच याची झळ नाही बसणार, तर संपूर्ण घराला झळ बसणार आहे. मला तर या गोष्टीची भीती वाटत आहे की या ऐश्वर्याच्या कारस्थानामुळे आपलं घर उद्ध्वस्त झालं तर. आता मात्र ही भीती जानकीच्या मनात असते. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, हे खरंच खूप भयंकर आहे, परंतु यातून आपल्याला मार्ग काढावाच लागेल. तर जानकी म्हणते की हो, लवकरात लवकर आपल्याला यावर उपाय तर शोधावाच लागणार आहे ऋषिकेश. दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई विचार करत असतात. तर नाना येऊन विचारतात, सुमित्रा अगं काय झालंय, कसला विचार करतेस? तर सुमित्राताई म्हणू लागतात, काही नाही हो, अवंतिका घर सोडून अचानकच गेली. ती म्हणाली की तिच्या वडिलांचं काहीतरी काम आहे, परंतु मला तरी काहीतरी वेगळंच वाटत आहे. तुम्ही जरा बोलाल का ऋषिकेश आणि जानकीशी? तर आता नाना म्हणू लागतात, चालेल मी बोलून बघेन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऐश्वर्या रागानेच एका बोर्डवर ती जानकी, ऋषिकेश आणि संपूर्ण घरातल्यांची नावं लिहिते आणि म्हणू लागते, आता जानकी आणि ऋषिकेश मी तुम्हाला सोडणार नाही. आता जानकी तुझ्या आयुष्याची माती जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. पुढच्या 30 दिवसात तुला जानकी या घराच्या बाहेर मी नाही काढलं तर नावाची ऐश्वर्या नाही. आता मात्र ऐश्वर्याच्या मनामध्ये सुडाची आग भयंकर पेटलेली असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाना हे जानकीला विचारतात की अवंतिका अशी अचानक घर सोडून का गेली आहे? तर जानकी नानांना म्हणू लागते, खरं तर नाना मला एवढंच सांगायचं आहे की भूतकाळाचा परिणाम त्यांच्या चौघांच्या नात्यावर व्हायला नको आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की तुम्हीच सांगावं, आम्ही सांगणं योग्य वाटत नाही की सौमित्र आणि अवंतिकाने या घरात न राहता त्यांनी हे घर सोडून जावं. आता हे सगळं काही ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्या मोबाईलमध्ये video बनवून घेते आणि तोच video सुमित्राताईंना दाखवते. आता मात्र सुमित्राताईंना धक्का बसतो आणि सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी असं कसं काय वागू शकते? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, खरं तर जानकी वहिनींना या घरामध्ये सौमित्रा भाऊजी आणि अवंतिका नकोच आहेत आणि म्हणूनच त्यांनी हे सगळं काही केलं आहे. आता मात्र सुमित्राताईंना खूप राग आलेला असतो. सुमित्राताई जानकीला म्हणू लागतात, जानकी तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, अगं तू असं कसं वागू शकतेस? तर जानकी म्हणू लागते, आई मी तुम्हाला आता काहीच सांगू शकत नाही, मी तुम्हाला एवढंच सांगू शकते, मी जे काही केलं आहे ते आपल्या घराच्या भल्यासाठी केलं आहे. तर आता सुमित्राताई जानकीला विचारतात की घराच्या भल्यासाठी की फक्त तुम्हा दोघांच्या भल्यासाठी? आता हे ऐकून जानकीला धक्काच बसतो. आता पुढे सर्वांना सत्य कळेल का? ऐश्वर्याचा काळा चेहरा सर्वांच्या समोर येईल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर नक्कीच भेटत राहतील. आजचा video तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.